नुकतीच आपली नगरपालिकेची निवडणूक संपली, त्यानंतर पत्रकारांशी बोलावं, त्यांच्याशी हितगुज करावं यासाठी आपण आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे, भुसावळ नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे असे एकंदरीत 32 नगरसेवकांचं दान भुसावळवासियांनी भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या पदरात टाकलेलं आहे. नगराध्यक्षसुद्धा आमचा अत्यल्प मतांनी पराभूत झालेले आहेत. जनतेने दिलेला हा कौल आम्ही विनम्रपणे स्वीकारतो आहे. जनतेने नगरसेवक पदात भरभरून मतदान केलं, तसंच नगराध्यक्षपदासाठी सुद्धा भरभरूनच केलेलं आहे. कुठेतरी आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी किंवा आम्ही स्वतः सामान्य जनतेपर्यंत पोहोचण्यास कुठेतरी विलंब झाला असेल किंवा आम्ही आमची भूमिका त्यांना पटवून देण्यास कुठेतरी असमर्थ झालो असेल, म्हणून आजचा हा आमचा पराभव झालेला आहे. परंतु आम्ही खेळाडू वृत्तीने पराभव स्वीकारणारे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या चुका झाल्या असतील, ज्या ज्या उणिवा राहून गेलेल्या असतील, त्या निश्चितच आम्ही भरून काढणार आहोत. कारण भुसावळकर जनतेने भारतीय जनता पार्टीवर नितांत प्रेम कायम केलेलं आहे आणि आताही केलेलंच आहे, अशा मनोवृत्तीचा मी स्वतः आहे. कारण अत्यल्प मताने नगराध्यक्षपदाची सीट गेली असली तरी किमान 30-32 नगरसेवकांचा एक गठ्ठा हा भुसावळवासियांनी महायुतीच्या पदरात टाकलेला आहे. त्यामुळे मी सर्वप्रथम भुसावळवासियांचे मी खूप खूप आभार मानेल आणि त्यांचं हे जे प्रेम आहे याबद्दल मी त्यांचं खूप खूप म्हणजे कृतज्ञ राहील की त्यांनी आम्हाला असे हे भरभरून मतदानाचं हे दान दिलेलं आहे. त्यामुळे नगरपालिकेच्या निवडणुकीत उपनगराध्यक्षासह सर्वच पदं हे विरोधी पक्षाकडे असतील, परंतु आम्ही केवळ विरोधासाठी विरोध करणारे कार्यकर्ते नसून आम्ही या शहराच्या विकासासाठी, सामान्य जनतेच्या कामासाठी जे काही चांगले निर्णय होत असतील त्याला निश्चितच आम्ही पाठिंबा देऊ. परंतु जिथं जिथं चुकीचं काम होत असेल तिथं तिथं आम्ही ते षडयंत्र किंवा ते जे प्रयत्न आहे ते आम्ही नक्कीच हाणून पाडणार. एक सशक्त विरोधी पक्षाची भूमिका आम्ही भुसावळ नगरपालिकेत मांडणार आहोत. आम्ही अगोदरच सांगितलं की विरोधासाठी विरोध न करता गावाच्या विकासासाठी जिथं जिथं चांगलं करता येत असेल ते आम्ही नक्की करू.
भुसावळवासियांची कामं व्हायला पाहिजेत. अमृत योजनेसंदर्भात सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कारकिर्दीत सुरू झालेली योजना आहे आणि ती योजना आता खूप स्पीडने पुढे जात असल्याने लवकरच ती सुद्धा पूर्ण होऊन भुसावळवासियांना दररोज शुद्ध चांगले पाणी नक्की मिळेल.
जनतेत जो कौल दिला आहे तो सर्वप्रथम आम्हाला मान्य आहे आणि सर्व मतदारांचे मी खूप आभार व्यक्त करतो. तर राहिला विषय नगराध्यक्षांचा पण आम्ही खूप खूप अभिनंदन करतो की आमच्या परिसरातीलच एक महिला भगिनी तिथं नगराध्यक्षपद विराजमान झालेली आहे, त्याबद्दल त्यांचं स्वागत आहे. ज्या प्रकारे आमची सत्ता असताना आम्ही विरोधकांचा सन्मान केला, त्या प्रकारे त्यांनी पण विरोधकांना सन्मानाची वागणूक द्यायला पाहिजे. जसे ते लोक आमच्यासोबत वागतील त्याच प्रकारे आम्ही त्यांना सहकार्य करू.
आज सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष हे निवडून आले, त्या सर्वांचं मी भारतीय जनता पार्टीतर्फे स्वागत करतो. त्याचप्रमाणे आम्हाला जो जनतेने कौल दिला आहे आमच्या नगराध्यक्ष रजनीताई सावकारे यांच्याबद्दल, तो आम्हाला मान्य आहे. आणि आदरणीय मंत्री महोदय संजयभाऊ सावकारे व आमच्या संपूर्ण टीमने खूप चांगलं शहरासाठी काम केलं आहे व पुढच्याही काळात आम्हाला चांगलं काम करायचं आहे. आमच्या एवढ्याच अपेक्षा आहे की ज्याप्रमाणे मागच्या काळात कामं झाले पुऱ्या शहरातल्या प्रत्येक वॉर्डामध्ये, तसंच आजही प्रत्येक प्रभागात काम झालं पाहिजे व नगराध्यक्षांनी त्यांच्या याच्यानुसार, पॉवरनुसार व आमच्या सर्वांना सोबत घेऊन काम केलं पाहिजे, एवढ्याच अपेक्षा आहे. व शहरातील प्रत्येक नागरिकाला या सुखसुविधा ज्या काही आहे त्याच्यापासून वंचित ठेवू नये एवढ्याच अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे व्यापारी असतील, शेतकरी वर्ग असेल, बिल्डर्स असतील, यांनाही सहकार्याची भूमिका असू द्या, जेणेकरून त्यांच्यासोबत काही गैरवर्तन करू नये अशी माझी अपेक्षा.